नमस्कार, SB Kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण Kanda lasun masala कसा बनवायचा ते बघणार आहोत आणि हा Kanda lasun masala मी थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवला आहे, जेणेकरून हा मसाला जास्तीत जास्त काळासाठी टिकेल आणि हा मसाला टिकण्यासाठी कोणता सिक्रेट इंग्रेडियंट वापरायचा किंवा हा मसाला साठवायचा कसा हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे समजणार आहे. आणि याचबरोबर आज आपण साठवणीतला मसाला कसा बनवला आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हा मसाला कांडपवरती म्हणजेच डंकावरती नेऊन कसा बनवला जातो हे सुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. व्हिडिओ खूप कष्टाने बनवला आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया हे दोन्ही मसाले बनवायला.
Kanda lasun masala आणि घरगुती साठवणीचा मसाला बनवण्यासाठी मिरची आणि खडे मसाल्यांचं प्रमाण इथे एकत्रित बघूया. तर ही लवंगी मिरची घेतलेली आहे आपण अर्धा किलो म्हणजेच 500 ग्रॅम. देठ काढून मिरचीचं प्रमाण मी सांगत आहे. देठ काढून मिरची बाजारामध्ये मिळते. तर काश्मीरी मिरची 500 ग्रॅम घेतलेली आहे. काश्मीरी मिरची रंगाला खूप छान असते आणि लवंगी मिरची तिखट असते. तर ही काश्मीरी मिरची तिखट नसते, रंग खूप छान येतो मसाल्याला या काश्मीरी मिरचीमुळे आणि चवसुद्धा खूप छान येते. तर इथे आपण गुंटूर मिरची घेतलेली आहे. गुंटूर मिरची ही चकाकी जास्त असते या मिरचीला आणि चव खूप छान येते. तर 500 ग्रॅम गुंटूर मिरची आपण इथे घेतलेली आहे. देठ काढून वजन आहे 500 ग्रॅम आणि वाळवून घेतलेल्या आहेत सगळ्या मिरच्या. आणि इथे आपण बेडगी मिरची घेतलेली आहे 500 ग्रॅम. तर ही बेडगी मिरची यामुळे मसाल्याला रंग पण खूप छान येतो आणि चवसुद्धा खूप छान येते. आणि ही मिरची थोडीशी तिखट असते काश्मीरी मिरचीपेक्षा. जर तुम्हाला मिरची मसाला जर थोडासा तिखट करायचा असेल तर तुम्ही लवंगी मिरची वापरू शकता आणि कमी तिखट करायचा असेल तर लवंगी मिरचीच्या ऐवजी शंकेश्वरी मिरची वापरू शकता मसाल्यासाठी. तर खड्या मसाल्यांमध्ये इंदुरी धने आपण इथे घेतलेले आहेत. 500 ग्रॅम आपल्याला इंदुरी धने लागणार आहेत आणि हे धने साफ करून घेतलेले आहेत. मसाल्यासाठी इंदुरी धने वापरले की मसाला खूप छान बनतो चवीला. तमालपत्र इथे आपण घेतलेलं आहे, तर 20 ग्रॅम तमालपत्र लागणार आहे. आणि आता दालचिनी बघूया. तर दालचिनी आपल्याला 50 ग्रॅम लागणार आहे. काळी मिरी आपल्याला 100 ग्रॅम लागणार आहे आणि मसाला इलायची म्हणजेच काळी इलायची ही 50 ग्रॅम लागणार आहे. आणि लवंग आपल्याला इथे 50 ग्रॅम लागणार आहे. आणि ही ते चक्रीफूल आहे, चक्रीफूल आपण 50 ग्रॅम घेतलेलं आहे. दगडफूल 20 ग्रॅम घेतलेलं आहे आणि ही बडीशोप घेतलेलं आहे 100 ग्रॅम आणि जायपत्री इथे 20 ग्रॅम घेतलेलं आहे. जायपत्री थोडीशी पिवळसर असते, रामपत्री लाल असते. तर रामपत्री आपण 20 ग्रॅम घेतलेली आहे. रामपत्री अशी थोडीशी भरीव आहे, जायपत्री सुट्टी सुट्टी आहे म्हणून थोडंसं कमी दिसतीये. तर वजन दोन्हींचं सेम आहे, 20 ग्रॅम जायपत्री, 20 ग्रॅम रामपत्री घेतलेली आहे. तर इथे शहाजिरे घेतलेले आहेत आपण 40 ग्रॅम.
आणि हिरवी इलायची ही 40 ग्रॅम आपल्याला लागणार आहे आणि जायफळ आपण 1.5 घेतलेला आहे. मोठं जायफळ असेल तर तुम्ही 1 जायफळ वापरू शकता मसाल्यासाठी. आणि इथे त्रिफळा घेतलेला आहे 20 ग्रॅम आणि त्रिफळामधलं आपण बी काढून घेतले. नाकेश्वर आपण इथे 20 ग्रॅम घेतलेला आहे. त्रिफळामधले बी काढले की मसाल्यामध्ये जास्त स्ट्रॉंग फ्लेवर येत नाही त्रिफळाचा. सुंठ आपण 100 ग्रॅम घेतलेले आहे, कारण आपण इथे आल्याचा वापर करणार नाही आहेत मसाल्यामध्ये. तर सुंठ आपण फोडून वाळवून घेतलेले आहे, 2 तास ऊन दिलेलं आहे. फोडून घेतल्यामुळे आणि हळकुंडसुद्धा फोडून घेतल्यामुळे किडकं आहे का ते सुद्धा समजतं आणि वाळलं जातं छान. तर हळकुंड 50 ग्रॅम घेतले, तर हळकुंड पण असं वाळवून घ्यायचे. आणि इथे खडा हिंग आपण 40 ग्रॅम घेतलेला आहे. तर खसखस आपण 100 ग्रॅम घेतलेले आहे. आणि खसखससाठी मी तुम्हाला एक टीप सांगणार आहे, ती म्हणजे खसखसमध्ये लवंग ठेवल्यामुळे या खसखसला कीड लागत नाही, म्हणजेच जाळी धरत नाही खसखस. पांढरे तीळ यामध्ये सुद्धा थोडंसं लवंग ठेवल्यामुळे जाळी धरत नाही. पांढरे तीळ आपण 250 ग्रॅम घेतले. जिरं इथे 200 ग्रॅम घेतलेलं आहे. गावरान तिळांचा वापर करायचा आहे आपल्याला आणि जिरंसुद्धा चांगल्या प्रतीचे बघून घ्यायचे. आणि मोहरी इथे 50 ग्रॅम वापरणार आहे मी. आणि कसुरी मेथी 10 ग्रॅम घेतलेली आहे. कसुरी मेथी हवं तर तुम्ही वापरू शकता किंवा मग स्किप केलं तरी चालेल. लसूण 300 ग्रॅम घेतलेला आहे. लसूण न सोलताच घ्यायचा, म्हणजे मसाल्याला खूप छान चव येते. सुकं खोबरं मी इथे किसून घेतलेलं आहे. तर काळ्या पाटीचं खोबरं बघून घ्यायचं, म्हणजे मसाला छान बनतो आणि टिकायला सुद्धा जास्त टिकतो. 1 किलो कांदा उभा चिरून वाळवून घेतलेला आहे. जर तुम्ही ओला कांदा वापरणार असाल मसाल्यासाठी तर अर्धा किलो किंवा 600 ग्रॅम कांदा तुम्ही तसाच डायरेक्ट उभा चिरून भाजून घेऊ शकता. तर मसाल्यांचं इथे आपण सगळं तयारी करून घेतलेली आहे आणि गॅससुद्धा चालू केलेला आहे. कढई गॅसवरती ठेवलेली आहे. आता आपण मसाले भाजायला घेऊया. तर कढई आपल्याला पसरट घ्यायची आहे आणि जाड बुडाची कढई बघून घ्यायची आहे. लोखंडी कढई असेल तर अजूनच उत्तम. तर धने आपण इथे पहिल्यांदा भाजून घेणार आहोत. तर 2 बॅचमध्ये आपल्याला धने भाजायचे आहे. तर हे धने भाजताना आपल्याला तेल घालायचं आहे. तर 2 ते 3 चमचे धने भाजण्यासाठी आपण तेल घालणार आहोत. तर प्रत्येक खडे मसाले भाजण्यासाठी आपण 2 ते 3 चमचे तेल वापरून मसाले भाजून घेणार आहोत. तर 2 बॅचमध्ये आपण हे धने भाजून घेत आहोत. तर लो टू मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला धने चांगले भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय धन्यांचा रंग चेंज झालेला आहे आणि धने आपण काढून घेत आहोत. तर बाकीचे धनेसुद्धा आपण याच पद्धतीने भाजून घेतले. तुम्ही बघू शकताय रंगसुद्धा चेंज होतो आणि खमंग असा सुगंध सुटतो. तर तेव्हा आपल्याला हे धने काढून घ्यायचे आणि असे पसरून ठेवायचे, म्हणजे थंड होतात. आता ही दालचिनी भाजून घेऊया. दालचिनी भाजताना सुद्धा आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे आणि तेल घालून आपल्याला ही दालचिनी भाजून घ्यायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही दालचिनी चांगली भाजून घ्यायची आहे. खडे मसाले भाजताना आहे ना, कोणत्या मसाल्यांना जास्त वेळ लागतो, कोणत्या मसाल्यांना कमी वेळ लागतो, तर तसं तुम्ही भाजून घेऊ शकता मसाले. तर आता आपण ही काळी मिरी भाजून घेऊया. काळी मिरी भाजताना सुद्धा आपल्याला तेल घालायचं आहे. तर 2 ते 3 चमचे तेल घालून हे काळी मिरी भाजून घेऊया. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही काळी मिरीसुद्धा भाजून घ्यायची आहे. काळी मिरी भाजून झाली, काढून घेऊया.
आता आपल्याला यामध्ये ही मसाला इलायची भाजून घ्यायची. मसाला इलायची भाजण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो, कारण मसाला इलायची आतमध्येपर्यंत व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. तर त्यासाठी तेल घालून आपण ही मसाला इलायची लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घेतली. तर आता ही लवंगसुद्धा आपण भाजून घेत आहोत. तर लवंगलासुद्धा तेल घालून आपण छान भाजून घेतली, काढून घेऊया. आणि ही चक्री फूलसुद्धा आपण असंच भाजून घेणार आहोत. थोडं थोडं तेल घालून सगळे हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. खडे मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे खडे मसाले भाजायचे आहेत. तर आता आपण दगडी फूल भाजत आहोत. तर हे दगडफूल भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि दगडफूल आपण जे घेतो तेव्हा त्याची साल जास्तीत जास्त जाड ती थोडीशी काढून घ्यायची, म्हणजे जास्त स्ट्रॉंग फ्लेवर येत नाही, थोडासा वेगळाच फ्लेवर त्या जाड सालीचा येतो. तर ही बडीशोपसुद्धा आपण भाजून घेत आहोत. बडीशोप भाजताना सुद्धा आपण तेल घातलेलं आहे. बडीशोप भाजून झाली, तुम्ही बघू शकता रंग चेंज झाला आहे, काढून घेऊया. आणि हे शहाजिरं, तर शहाजिरंसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचे. जास्त बारीक जी म्हणजे जो मसाल्यांमधला आयटम असतो तर त्याला जास्त तेल घालण्याची गरज नसते. जर तेल घालून जर मसाल्याचा तो आयटम भाजून घेतला तर कढईलाच तो लागून बसतो, म्हणजे चिकटून बसतो, काढायला जास्त वेळ लागतो, म्हणून शहाजिऱ्यांना तेल घातलेलं नाही आहे. आणि इथे आपण जायपत्री आणि रामपत्री दोन्हीसुद्धा एकत्रित करून भाजत आहोत. तर तेल घालून आपण छान भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय थोडासा सुगंध वेगळा यायला लागतो आणि थोडासा रंगसुद्धा चेंज होतो खडे मसाले भाजताना. तर तेव्हा तुम्ही समजू शकता की भाजत आला आहे मसाला, ते मग काढून घ्यायचा आणि जास्त मसाले करपवायचे नाहीत. तर तुम्ही बघू शकता जिरंसुद्धा मी इथे घातलेले आहेत कढईमध्ये आणि यामध्ये तेल घालून आपण जिरंसुद्धा छान भाजून घेणार आहोत. जिरं मी इथे 200 ग्रॅम घेतलेले आहेत आणि चांगल्या प्रतीचे जिरं बघून घ्यायचे आहेत. जिरं भाजून झाले, काढून घेऊया. जिरं भाजल्याच्या नंतर आपल्याला पांढरे तीळ भाजायचे आहेत. पांढरे तीळ मी इथे गावरान तीळ घेतलेले आहेत. गावरान तिळाचा वापर केला की हे मसाला चांगला बनतो, छान बनतो. हे पांढरे तीळसुद्धा आपण चांगलं तेल टाकून चांगले भाजून घेतलेले आहेत, खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. तीळ चटचट उडेपर्यंत भाजलेले आहेत. आता ही खसखस आपण भाजायला टाकलेली आहे. खसखस भाजताना आपल्याला तेल घालायचं नाही आहे, कारण खसखस तेल घातलं की उडते बाहेर आणि जास्त कढईला जास्त चिकटून बसते आणि काढायला वेळ लागतो. त्यामुळे मग ही खसखस करपण्याची पण भीती असते, त्यामुळे खसखस भाजताना आपण तेल घातलेलं नाही आहे. तर आपण इथे त्रिफळा, नाकेश्वर आणि ही इलायची हे आपण भाजून घेत आहोत, एकत्रित करून भाजणार आहोत आणि याला थोडं थोडं तेल घालून आपण भाजून घेणार आहोत.
तर हे एकाच साईजचे आहेत, म्हणजेच हे खडे मसाले 3 एकत्रित टाकले ते एकाच साईजचे आहेत आणि हे भाजायला तेवढाच वेळ लागणार आहे. म्हणजेच खडे मसाले एक एक भाजले तर त्याला जेवढा वेळ लागतो तर त्या खडे मसाल्यांना म्हणजे ह्या तिन्ही खडे मसाल्यांना सेम टाईम लागणार आहे, म्हणून मी एकत्रित करून भाजलेले आहेत. काही खडे मसाल्यांना कमी वेळ लागतो, काही खडे मसाल्यांना जास्त वेळ लागतो भाजण्यासाठी. तर असे मी करून भाजून घेतलेत. आता हा तमालपत्र आपण इथे भाजून घेत आहोत. तमालपत्र भाजताना तुकडे करून शक्यतो भाजायचं, म्हणजे व्यवस्थित भाजले जातात, पटकन भाजले जातात आणि सगळीकडनं व्यवस्थित भाजले म्हणजे समान भाजले जातात, नाही तर कुठेतरी करपतात आणि कुठेतरी हे कच्चे राहू शकतात. तर इथे मोहरी आपण भाजायला टाकलेली आहे. मोहरी भाजताना आपण तेल घातलेलं नाही आहे. मोहरी भाजताना तेल घातलं तर ती मोहरी बाहेर उडेल म्हणून तेल घातलेलं नाही आहे. तमालपत्र भाजताना थोडंसं तेल घालून आपण तमालपत्र भाजून घेतलं. आता कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घातले. यामध्ये आपण ही सुंठ नाही, हे आपण हळकुंड घातलेलं आहे. हळकुंड घालून आपण हे चांगलं भाजून घेतलेलं आहे. हळकुंड आणि सुंठ भाजताना वेळ जरा जास्त लागतो, तर मी ते फास्ट फॉरवर्ड केलं आहे. व्हिडिओ भाजतानाचं कट केला आणि मग दाखवलेला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो मसाल्यांचा, त्यामुळे व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड पण केलेला आहे. तरी सुंठ घातलेले आहे. सुंठ आणि ही हळकुंड भाजण्यासाठी मी जास्त तेलाचा वापर केला आहे, म्हणजे आतमध्येपर्यंत व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे म्हणून. तर ही सुंठ आपण थोडीशी बाजूलाच काढून घेऊया, कारण सुंठच्यामध्ये थोडंसं काही होईना मॉइश्चर असेल म्हणून मी बाजूला काढलेलं आहे. जर आपल्याला मसाले हे खडे मसाले भाजल्याच्या नंतरनं जर जास्त वेळ लागला डंकावरती जायला तर मॉइश्चर सुटून सगळे मसाले हे मऊ पडू नये म्हणून. तर खडा हिंगसुद्धा आपण याच पद्धतीने भाजून घेतलं आणि सुंठमध्येच काढून घेतलेलं आहे. कसुरी मेथी आपण भाजून घेत आहोत. कसुरी मेथी भाजताना आपण इथे तेलाचा वापर केलेला नाही आहे. खडा हिंग भाजताना तेल घातलेलं आहे. कांदा भाजून घेऊया. तर कांदा मी सुकवून घेतला आहे. ही मसाला करण्याची थोडीशी पद्धत वेगळी आहे माझी. कांदा असा सुकवून घेतला की मसाला जास्त काळासाठी टिकतो. तर 1.5 वर्ष तरी हा Kanda lasun masala टिकू शकतो, तुमचा टिकेल. माझा मसाला म्हणजेच मी बनवलेला Kanda lasun masala दीड दीड वर्ष टिकतो, त्यामुळे मी हीच पद्धत करते, याच पद्धतीने मसाला करते. तर खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे आपण. खोबरं किसून घेतलं की भाजण्यासाठी आपल्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि सगळ्या बाजूंनी व्यवस्थित भाजलं जातं. चकत्या करून घेतल्या की तसं व्यवस्थित भाजलं जात नाही, कुठे करपतं कुठे कच्चं राहतं. तर थोडंसं तेल घालून आपण हा लसणालासुद्धा चटका देणार आहोत. लसूणसुद्धा आपण थोडासा अगदी 1-2 मिनटं फक्त आपण चटका देऊन घेणार आहोत लसणाला. जास्त भाजायचं नाही लसणाला आपल्याला.
फक्त चटका दिला आहे आणि काढून घेतला. तर खडे मसाले आपले भाजून झाले, कांदा भाजून झाला, खोबरं पण भाजून झाले, लसूणसुद्धा परतून घेतलेला आहे. आता आपण मिरची भाजण्यासाठी टेरेसवरती आलो आहे. तर टेरेसवरती मी चुलीवरती मिरच्या भाजते, तर त्याचं कारण तुम्हाला समजलंच असेल, कारण घरामध्ये खूप ठसका उठेल म्हणून मी मिरची इथे चुलीवरतीच भाजत आहे. सुरुवातीला ज्या मिरच्या जास्त तिखट नसतात त्या भाजून घ्यायच्यात. तर काश्मीरी मिरची आधी भाजून घेतली आणि सगळ्या मिरच्या आपल्याला थोडं थोडं तेल घालून भाजून घ्यायच्या आहेत. तर अगदी किंचित किंचित तेल घालून मिरच्या भाजून घ्यायच्यात. जर जास्त मिरची तुम्ही उन्हात वाळवलेली असेल खणखणीत तर मिरची भाजण्याचं सुद्धा काहीच गरज नसते. तर इथे मी मिरची भाजून घेत आहे. तर ही काश्मीरी मिरची भाजून घेतली आणि बाकीच्या मिरच्यासुद्धा मी त्याचप्रमाणे भाजून घेतलेल्या आहेत, त्याच पद्धतीने भाजून घेतलेल्या आहेत. सगळ्यात शेवटी मी लवंगी मिरची भाजून घेतली, कारण ही मिरची जरा जास्त तिखट असते. तर मग मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत आणि आता आपण म्हणजेच ही शेवटची बॅच माझी ही मिरचीची राहिली होती तर ती भाजून घेत आहे. आणि शेवटी आपल्याला बीसुद्धा भाजून घ्यायचं आहे. मिरच्यांचं बीसुद्धा मी इथे भाजून घेत आहे, बघू शकताय. आता सगळ्या मिरच्या आणि मसाले भाजून झाले. तर लसणामध्ये मी खडे मीठ टाकत आहे. तर एक वाटीभर मी खडे मीठ इथे टाकलेलं आहे लसणामध्ये आणि हे लसूण मिक्सरला वाटून घेतलं आहे. तुम्ही बघू शकताय अशी लसणाची पेस्ट करून आपल्याला घेऊन जायचं आहे कांडपवरती. तर कांडपवरती जाण्याची तयारी झाली तर मीठ घेतलेलं आहे मी. मिठाचं प्रमाण सांगितलं नव्हतं, तर 800 ग्रॅम आपल्याला मीठ लागणार आहे. तर 1 किलो मीठ आणलं होतं, त्यातलं 1 ते 1.5 वाटी मीठ बाजूला काढून ठेवलं आणि मग मी लसणासाठी सुद्धा मीठ वापरलेलं आहे 800 ग्रॅममधलंच आणि बाकीचं मीठ आपल्याला कांडपवरती द्यायचं आहे. तर हे सगळे खडे मसाले मी असे बांधून ठेवले होते, म्हणजे मऊ पडू नये मिरची भाजूस तोपर्यंत. आणि इथे आता कांडपवरती आपण आलो आहेत, तर हे सगळे मसाले आपले एकत्रित असे कांडपमध्ये म्हणजे ह्या मशीनमध्ये टाकले जातात आणि कुटले जातात. आणि हे कुटत आले की एक एक बार थांबवून हे मसाले आपले हलवले जातात, मिक्स केले जातात. आणि तुम्ही बघू शकताय मसाला आपला इथे कुटून झालेला आहे. आता याला चाळण देतात आणि चाळण देऊन हा मसाला वेगळा करणार, म्हणजेच दोन भागांमध्ये करणार. तर दोन भागांमध्ये म्हणजे एक भाग आपल्याला Kanda lasun masala करायचा, एक भाग आपल्याला घरातला साठवणीचा मसाला करायचा. घरातल्या साठवणीच्या मसाल्यासाठी कांदा लसूण आणि खोबऱ्याचा वापर केलेला नाही आहे. तर या मिक्सरमध्ये जे मसाला घातलेला आहे त्यामध्ये आपण कांदा आणि खोबरं आणि लसूण घातलेला आहे आणि मग हे मिक्स केलेलं आहे. तर इथे मिक्स पण केला जातो आणि मिक्सरमध्ये म्हणजेच हा मसाला बारीकसुद्धा होतो. तर तुम्ही बघू शकता इथे Kanda lasun masala बनवून तयार झाला आणि आपला हा साठवणीचा मसालासुद्धा बनवून तयार झाला. हा Kanda lasun masala 330 ग्रॅम झालेला आहे आणि जो साठवणीचा मसाला आहे तर तो 2 किलो 270 ग्रॅम झाला आहे. आणि हा साठवणीचा मसालासुद्धा चवीला अप्रतिम असा झाला आहे आणि Kanda lasun masala चवीला खूप मस्त झाला आहे, खूपच भन्नाट अशी चव आलेली आहे या मसाल्यांना. आणि हे मसाले साठवायचे कसे, तर चिनी मातीच्या बरणीमध्ये किंवा मग काचेच्या बरणीमध्ये तुम्ही भरून हे मसाले ठेवू शकता. आणि भरताना 2-3 लेअरमध्ये म्हणजेच हे मसाले भरायचे आणि 2-3 म्हणजे पहिल्या लेअरमध्ये एक म्हणजेच हिंगाचा खडा ठेवायचा, दुसऱ्या लेअरमध्ये सुद्धा हिंगाचा खडा ठेवायचा, असे 2-3 लेअरमध्ये हिंगाचे खडे ठेवून हे मसाले तुम्ही साठवून ठेवू शकता. हे मसाले टिकायला खूप जास्त टिकतात, म्हणजेच वर्ष ते 1.5 वर्ष हे मसाले टिकू शकतात. आणि हा जो साठवणीचा मसाला आहे तो 2 वर्षसुद्धा त्या मसाल्याला काही होत नाही.
तर इथे आपले दोन्ही मसाले बनवून तयार झाले आहेत. तर Kanda lasun masala सुद्धा आपला बनवून तयार झाला आणि घरातला जो साठवणीतला मसाला असतो तो सुद्धा आपला बनवून तयार झालेला आहे. तर या एकाच मसाल्यामध्ये आपण हे दोन्ही मसाले कसे बनवायचे ते बघितलेले आहे. तर हा Kanda lasun masala आणि घरातला जो साठवणीचा मसाला असतो ते आपण बनवलेले आहे. Kanda lasun masala मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवला आहे, म्हणजेच कांदा मी सुकवून घातलेला आहे. आपण जो ओला कांदा वापरतो कांदा लसूण मसाल्यासाठी तर त्या मसाल्याचा काही कालाने म्हणजेच काही दिवसांनी त्याचा थोडासा उग्र वास येऊ लागतो किंवा मग जाळी पकडली जाते. तर असा कांदा सुकवून घातला ना की Kanda lasun masala खूप छान बनतो चवीला आणि जास्त काळासाठी टिकतो. तर हा Kanda lasun masala या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा आणि ही ट्रिक माझी नक्की फॉलो करा एकाच मसाल्यामध्ये दोन मसाले बनवण्याची. तर हा मसाला म्हणजेच या मसाल्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि ही रेसिपी म्हणजेच ह्या दोन्ही मसाल्यांची रेसिपी तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीज नेहमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.